आवरू देत नाही काय नाही. हा केसाची एवढा गुताडा होतोय तरी पण विचरू द्यायचं नाही काय नाही. मोकळं केलं रोजच्या रोज व्यवस्थित दोन तीन वेळा तर होतात ना ते. माणसांना वाटतंय की आपल्या मागे काहीच काम नाही, पण ही अशी कामं असतात ही. आता जायचंय एका ठिकाणी, त्यांनी दोन दोन मशीन घेतलेल्या आहेत, तिथं जायचंय आता. त्यांनी बोलवलंय, ओपनिंगलाच बोलवलं होतं पण गेलो नव्हतं. ते म्हणले मॅडम याच तुम्ही, याच तुम्ही. तर त्यांच्या तिथं चाललोय आता. दोन दोन मशीनी घेतल्या त्यांनी विकत. मस्त पत्रवाळीची वगैरे ऑर्डर देतात, वीस वीस हजार पत्रवाळीची ऑर्डर देतात ते दोन दोन तीन तीन दिवसाला. आणि ड्रोनची पण मशीन घेतली आहे मोठी, ड्रोनच्या पण ऑर्डर जास्त आहे. आता दुखत नाही ना? हा कुठे दुखतंय आता? मोकळे झालेत ना?
एकाच टायमिंगला तीन तीन मशीन घेतल्यात का?
तीन तीन नाही, दोन दोन घेतल्या. नाही एकाच टायमिंगला नाही घेतल्या. पहिलं एक घेतली पत्रवाळीची, पत्रवाळीची ऑर्डर जास्त होत्या त्याच्यामुळे मग नंतर ड्रोनची मशीन घेतली मोठी.
हां. पत्रवाळीची एक घेतली, नंतर द्रोणची घेतली आणि अजून
हा हा बस. तर ते पत्रवाळीच्या वेळेस हे गेलं नव्हतं,
आणि द्रोणच्या वेळेस पण नाही.
हम्म म्हणून आता मग चाललोय. बस. घरचं सर्व आवरलं आणि चार वाजता तिथून निघले. पहिले शॉपवर जायचं होतं, कारण की शॉपवरती जी सेमी ऑटोमॅटिक मशीन आहे ना त्याची ट्रायल घ्यायची होती. तर ही आपली सेमी ऑटोमॅटिक मशीन आहे, ह्यावरती आपण पत्रवाळी वगैरे बनवू शकतो. पत्रवाळी, पेपर डिश आणि ड्रोन तिन्ही बनवू शकतो. आणि ह्या बाकीच्या ऑटोमॅटिक मशीन आहे, ह्या पण ऑल इन वन आहे. तर हे अशा प्रकारे आपण स्ट्रक्चर तयार करून ठेवतो. ह्या ऑर्डरच्याच मशीनी आहेत सर्व. आणि ऑटोमॅटिक मशीनला असे स्टँड लागतात मागे, त्याला आपण रोल लावतो, जे की तुम्ही आता पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्या क्लायंटकडे आपण अशीच मशीन दिलेली आहे. आणि मग त्यानंतर त्यांनी पत्रवाळीची घेतली आधी आणि नंतर ड्रोनची मशीन घेतली, कारण की त्यांच्या ऑर्डर्स वाढल्या होत्या. त्याच्यामुळे क्लायंट काय करतात, पहिले एक मशीन घेतात, हळूहळू हळूहळू त्यांच्या ऑर्डर्स वाढत जातात. मग एक दोन तीन चार अशा बरेचसे असे क्लायंट्स आहेत की ज्यांचं मोठं मोठं युनिट आहे, त्यांच्याकडे वीस वीस पंचवीस पंचवीस मशीनी आहेत. आणि मग नंतर ते पेपर सुद्धा तयार करतात. महिन्याला कमीत कमी एक ते दीड लाख रुपये प्रॉफिट कमावतात ते. तर भरपूर असे मोठमोठे फॅक्टरी आहेत ज्यामध्ये खूप लेडीज सुद्धा काम करत आहेत, त्यांना सुद्धा रोजगार मिळतोय. तर अशा प्रकारे ही आपली सेमी ऑटोमॅटिक मशीन आहे. ह्यावरती आपण पत्रवाळी पण बनवू शकतो. आणि लास्ट टाइम मी ह्याचा व्हिडिओ टाकला होता, तर त्यामध्ये आपण डिश बनवत होते मी. तर कसं असतं की तुम्हाला दोन तीन ह्याचा डेमो मी दाखवलेला आहे, डिश, पत्रवाळी, ड्रोनचा, म्हणजे तुम्हाला कळून जाते. आता अशीच एक सेम मशीन अजून ऑर्डर केलेली आहे, म्हणजे त्या ठिकाणी दोन मशीनी अशा जाणार आहेत. त्यांना दोन सेमी ऑटोमॅटिक मशीन पाहिजे.
आणि आता हे जी मी प्लेट प्रेस करते ना, ही बफे प्लेट आहे ज्याची ट्रायल घेतोय आपण. हा पेपर जुना आहे त्यामुळे असा दिसतोय तो. पेपर ची पण क्वालिटी असते, जाड बारीक पातळ असं, त्यानंतर ग्रीन असतो, सिल्वर असतो, त्यानंतर कलरफुल मध्ये येतो गोल्डन वगैरे, असे बरेचसे कलर्स असतात. दोन तीन कलर जे रनिंग मध्ये आहेत ते चालतात जास्त. आणि ही मशीन माझ्या घरात सुद्धा आहे, फक्त मी पत्रवाळी वगैरे त्यावरती जास्त बनवत नाही, मला डिशच्याच ऑर्डर असतात. तर आता आलोय आपण क्लायंटच्या घरी. तर बघा त्यांचं युनिट कसं मस्त तयार केलंय त्यांनी छोटंसं. आणि ही आहे त्यांची ऑटोमॅटिक मशीन, ज्याला की आता चार रोल लावलेले आहेत. ग्रीन पत्रावळी आहे. ही पत्रावळी सर्वात जास्त चालते, म्हणजे खूप मागणी आहे. सिल्वरला तर आहेच आहे, पण ग्रीन पत्रावळीला जास्त मागणी आहे. आणि हे सर्कल कटिंग त्यांनी डिश साठी करून ठेवलेले आहेत. डिश साठी तुम्हाला सर्कल कटिंग करावे लागतात आधी, त्यानंतर डिश तयार होते. आणि डिश वन टाइम मध्ये दहा दहा बनतात. कोणी पंधरा पंधरा बनवतं, म्हणजे दहा सेकंदामध्ये पंधरा बनवतं, कोणी दहा सेकंदामध्ये दहा बनवतं. तर अशा प्रकारे त्यांचं काम चालू होतं. जसं की मी तुम्हाला सांगितलं की त्यांना आता रामनवमीची ऑर्डर मिळालेली आहे. पाच हजार पत्रवाळीचे तर मीच त्यांना ऑर्डर दिलेली आहे. म्हणजे मला ज्या काही मोठ्या ऑर्डर्स येतात ज्या मी कंप्लीट करू शकत नाही किंवा खूप जास्त प्रमाणात येतात, मग माझे ज्याने कव्हर होत नाही तर त्या मी क्लायंटला देत असते. तर असं सुंदर असं वातावरण आहे त्यांच्या घरासमोर. असं वाटतं की गावाकडेच आलो की काय, म्हणजे गावाकडचंच फील होते. त्यांचं घर वगैरे जे आहे ना ते शेतामध्ये आहे आणि अजून मोठं युनिट तयार करणार आहे ते, थोडंसं लॅमिनेशन वगैरे, त्यानंतर मशीन अजून दोन तीन वाढवणार आहेत मोठं शेड टाकून. असो, ते तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये नंतर कंटिन्युअसली बघायला मिळणारच आहे पुढे पुढे. त्यामुळे तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओला लाईक नक्की करत जा. इतकं सुंदर वाटतं ना तिथं आल्यावरती.
गेला तिकडे.
पहिले स्वतः तिकले पहिले स्वतः तिकले.
हम्म हम्म नीट बस चल. आम्ही आलो गावाकडे. वाटतंय ना गावाकडे आल्यासारखं दिसतंय ना बघा. पण आम्ही गावाला नाही आलो, एका ठिकाणी मशीन घेतलेली आहे, त्यांनी त्यांचा व्यवसाय चालू केलेला आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की आ, ए, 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 याच्यात काहीतरी पेरलंय वाटतं का याच्यात? हा पाऊस, हा बीट टाकलंय का? हम्म. पाणी नाही येईल ना मग?
त्याला ती
हा ना, हा लई कोरड आहे बीट. हम्म बारीक आहे, पेरले पेरलं इकडेच. बीट आणि मिरची काय टाकलंय?
मीठ आणि मिरची.
मीठ आणि मिरची नाही, बीट. बीट नसतं का ते आपण बीबी बनवतो, लिपस्टिक ते.
हा, ते ते तर आणि ते
हम्म हा दिसतंय का तिथं पेरलेलं दिसतंय तुला? छोटं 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 रोप आहे, दिसतंय?
दिसत नाही.
खत ला टाकलंय तिथं. ते मका आहे तिकडे, त्या झाडाला कैरी लागलेली आहे.
कुठे दाखव.
ते तिकडे लांब, ते तिकडे लांब कैरी लागलेली आहे. हम्म हम्म.
ही आहे द्रोणची मशीन. ह्यामध्ये द्रोण तयार होतात. डबल डाय द्रोणची मशीन आहे. एका तासामध्ये अडीच हजार ते सत्तावीसशे द्रोण तयार होतात आणि तुम्ही प्रोडक्शन बघू शकता किती स्पीडमध्ये निघतंय ते. भरपूर प्रमाणामध्ये ज्यांच्याकडे ऑर्डर्स असतात ना, ते काय करतात मग सिंगल डाय डबल डाय द्रोणसाठी स्पेशल मशीन घेतात, कारण की त्याच्यामध्ये स्पीड जास्त असतो आणि क्वांटिटीमध्ये तयार सुद्धा होतात. आता ती जी आधीची मशीन आहे त्यांची पत्रवाळीची, त्यामध्ये ते फक्त पत्रवाळी तयार करतात आणि डिश तयार करतात आणि द्रोणसाठी त्यांनी ही सेपरेट घेतलेली आहे. कारण कसं असतं की ज्यांच्या ऑर्डर्स वाढल्या त्यांना मग चेंजिंग करायला, डाय चेंज करायला वगैरे वेळ नसतो, म्हणून ते काय करतात की सेपरेट मशीन घेतात. असे भरपूर युनिट आहेत ज्यांनी प्रत्येक ह्याच्यासाठी सेपरेट सेपरेट मशीन ठेवलेलं आहे. तर आता त्यांचं पत्रवाळीचं प्रोडक्शन चालूच होतं. भरपूर मोठी अशी पत्रवाळी त्यांनी तयार केलेली होती आणि इतक्या प्रमाणामध्ये चांगली क्वालिटी सुद्धा देणं गरजेचं आहे. कसं असतं की तुम्ही ज्यावेळेस ऑर्डर घेता ना, तर तिथं तुम्हाला क्वालिटी व्यवस्थित देणं सुद्धा गरजेचं आहे. हा, पाच दहा रुपये कमी भेटले तरी चालेल, पण क्वालिटी व्यवस्थित द्यायची. आता आम्ही ज्या पत्रवाळी देतो ना, त्याला प्रॉपरली शेप वगैरे चांगला असतो. तुम्ही पत्रवाळी पुढे व्हिडिओमध्ये बघा किती व्यवस्थित आणि छान काढलेली आहे. तीन रोल किंवा चार रोल चालवायचे. जाड पेपर असला ना तर तीन रोल किंवा चार रोल चालवायचे, नाही तर मग पाच रोल चालतातच. आता सिल्वरचा जो आहे ना तो पाच रोल मध्ये लावतात ते. सिल्वरचा जो पेपर असतो तो पातळ असतो थोडासा, मग तो चार रोल मध्ये किंवा पाच रोल मध्ये तुम्ही चालवू शकता. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांनी प्रोडक्शन म्हणजे तयार केलेलं आहे. भरपूर अशा ऑर्डर्स देतात ते. डेली कंटिन्युअसली मार्केटिंगकडे ते इतकं लक्ष देतात ना, तुम्हाला मार्केटिंग करणं जर जमलं ना तर तुमचा माल असा संपून जातो, म्हणजे थांबतच नाही. कारण कसं असतं की आपण माल प्रोडक्शन तर तयार करतो, पण ते विकणं सुद्धा गरजेचं आहे. आणि एकदा तुमचे ऑर्डर सेट झाले की नंतर तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, नंतर फक्त प्रोडक्शन तयार करायचं. तर त्यांचंही तसंच झालंय. जे आता सुरुवातीला त्यांनी इतकी मार्केटिंग केली ना, एक महिना एकदम व्यवस्थितपणे मार्केटिंग केली, आता त्यांना पळायची गरज नाहीये. घरी येऊन लोक घेऊन जातात त्यांच्या. आणि ऑर्डर तर इतकी व्यवस्थित तयार करतात ना, क्वालिटी सुद्धा सुंदर आहे, बघून घ्या तुम्ही, खूप मस्त क्वालिटी आहे प्रोडक्शनची.
आता ही सगळी ऑर्डर त्यांची पॅक झालेली आहे, त्यांना ही उद्या डिस्पॅच करायची आहे. सिल्वर पत्रवाळी आहे, ग्रीन पत्रवाळी आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, thank you.